तर आज मला बहिणीचा फोन आला आणि म्हणाली, अगं त्या दिवशी तू ते छोले बनवले होतेस ना, अगदी झटपट असे खूपच मस्त झाले होते, मला पण रेसिपी शेअर कर ना. चला तर मग आपण ती रेसिपी पाहून घेऊया. तर त्यासाठी मी इथे काबुली चणे घेतलेत, रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले. जर तुम्ही हे भिजत घालायला विसरलात तर दोन ते तीन तास आधी गरम पाण्यामध्ये सुद्धा भिजवून छोले आपण करू शकतो. तर सकाळी उठल्यानंतर मी लगेचच हे भिजवलेले जे काबुली चणे आहेत हे मी कुकरमध्ये तीन शिट्ट्यांमध्ये शिजवून घेतले. त्यानंतर ह्यासाठी लागणारं एक वाटण आपल्याला तयार करायचं आहे. तर त्यासाठी आलं, लसूण, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर हे आपल्याला लागणार आहे. त्यानंतर तीन मोठे मी इथे टोमॅटो चिरून घेतलेत, दोन कांदे चिरून घेतलेत. तर आता हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे छोले तुम्हीसुद्धा घरोघरी अगदी बऱ्याच वेळा बनवले जातात. खूप सारे वेगवेगळ्या पद्धतीचे छोले, Amrutsari Chole असतील, Panjabi chole असतील किंवा pindi chole असतील, अशा वेगवेगळ्या छोल्यांच्या पद्धतीच्या रेसिपी यूट्यूबवर तुम्ही नक्कीच बघितल्या असतील. पण आजची ही जी रेसिपी तुम्हाला मी शेअर करते ना, ही अगदी झटपट आणि कमीत कमी इंग्रिडियंट्समध्ये अशी तयार होणारी आहे. तर आता यामध्ये कढईमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये रफली चॉप केलेला कांदा, टोमॅटो, त्याचबरोबर आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर हे सगळं घालून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. यामध्ये फक्त कांदा त्याचबरोबर टोमॅटो हे फक्त चिरून घेण्याचे आपल्याला काम असतं आणि त्यानंतर अगदी झटपट अशी आपली रेसिपी तयार होते. तर आता आपला टोमॅटो जो आहे तो अगदी तुम्ही बघाल ह्याला छान मऊ पडलेला आहे आणि कांदासुद्धा व्यवस्थित लाल असा परतला गेला आहे. ही जी रेसिपी आहे ना इतकी झटपट अशी होते, त्यामुळे करायलाही सोपी आणि खायलासुद्धा अगदी अप्रतिम अशी लागते. तर आता हा मसाला भाजून झाला आहे, आपण मिक्सर जारमध्ये मी तो काढून घेतला आहे. थोडीशी यातली वाफ गेल्यानंतर बारीक असं आपण हे वाटण तयार करून घेतलं आहे. ग्रेव्ही जर आपल्याला हवी असेल आणि ती जर आपल्याला भातासोबत किंवा नान, रोटी ह्यासोबत जर खायची असेल ना, तर त्यासाठी ह्या पद्धतीने तुम्ही अगदी झटपट असे छोले हे बनवू शकता. तर आता कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलं आहे, त्यामध्ये दोन तीन आपण तमालपत्र, थोडासा दालचिनीचा तुकडा, मोठी इलायची आणि चक्री फूल घातलं आहे, थोडंसं जिरं घातलं आहे आणि त्यानंतर घरातलेच आपले बेसिक मसाले, त्यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर, थोडंसं हळद आणि घरगुती आपला ठेवणीतला मसाला मी घातला आहे. आपले हाताखालचे जर रोजचे मसाले वापरले ना तर पदार्थ बनवणं अगदी झटपट असं होतं. तर आता हे सगळे मसाले जे आहेत पावडर मसाले हे तेलावर परतून घेतलेत. ते करपू नये म्हणून ह्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आहे. पाणी घालताना हे पाणी थोडंसं गरम असावं हे लक्षात ठेवा, म्हणजे तरी जे आहे त्या पदार्थाला खूपच छान येते. तर मसाले आता आपले छान उकळत आहेत पाण्यामध्ये, त्यामुळे त्याचा स्वाद जो आहे तो सुद्धा खूपच अप्रतिम असा त्या पदार्थाला येतो.
तर आता ह्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण घालून घेऊया. बऱ्याच वेळेला असं होतं की काही वेळेला काही मुलं असतात जी एकटी काही शिक्षणानिमित्त बाहेर असतात, तर काही बॅचलर्स असतात, तर अशांना ह्या झटपट अशी काही रेसिपी करता याव्या ह्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ जो आहे हा त्यांना खूपच उपयोगी पडणार आहे. कारण कांदा, टोमॅटो, त्याचबरोबर आलं, लसूण हे सगळं एकत्र भाजून आपण त्याची पेस्ट तयार केली आहे, वाटण तयार केलं आहे आणि हे तेलावरती आपण परतवून घेतलं आहे. कांदा आणि टोमॅटो आपण जर फोडणीमध्ये परतवला तर त्याला लागणारा वेळ जो आहे तो जास्त लागतो आणि त्यामध्ये जर टोमॅटो कच्चा राहिला तर त्या पदार्थाची टेस्टसुद्धा बिघडते. त्यामुळे झटपट असे छोले तुम्ही ह्या पद्धतीने नक्कीच करून पहा. तर आपला हा मसाला परतल्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ, धणा पावडर, जिरा पावडर हे आपण घालून घेतलं आहे. पुन्हा सगळा मसाला जो आहे तो थोडासा ड्राय होईपर्यंत, त्याचा रंग जो आहे तो थोडासा बदलेपर्यंत आपण जस्ट हा परतून घ्यायचा आहे. मसाला परतताना खूपच छान त्याचा मसाल्यांचा अरोमा आता यायला सुरुवात झालेली आहे. ह्या आधीसुद्धा मी तुम्हाला माझ्या चॅनलवरती छोलेच्या वेगवेगळ्या रेसिपीज दाखवलेल्या आहेत, तर त्यासुद्धा तुम्ही नक्की जाऊन पहा. छोलेबरोबर खाण्यासाठी भटुरेसुद्धा कसे बनवायचे हे सुद्धा दाखवलेत, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मसाला छान व्यवस्थित आपला ड्राय झाला आहे. आता ह्यामध्ये उकडवून वाफवून घेतलेले आपले जे काबुली चणे आहेत ते आपण घालून घेऊया. यातले थोडेसे चणे वेगळे काढून तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून ते जर आपल्या ह्या ग्रेव्हीमध्ये घातले तर ग्रेव्ही थोडीशी दाटसर होते. जर आपल्याला घरामध्ये काही छोटी मोठी पार्टी असेल किंवा जर वाढदिवसाच्या निमित्ताने कोण चार लोक येणार असतील तर अशा वेळेला तुम्ही हे छोले अगदी झटपट असे बनवून ठेवू शकता. हा पदार्थ तुम्ही आधीही बनवून ठेवू शकता, त्यामुळे ऐन वेळेला तुमची घाईसुद्धा होत नाही. छोले त्याचबरोबर पुरी आणि एखादा मसाले भात जर तुम्ही बनवला तर छान असं जेवण आणि त्याबरोबर एखादा गोडाचा पदार्थ असा संपूर्ण असा तुम्ही जेवणाचा बेत त्या दिवशी नक्कीच करू शकता. तर आता तुम्ही बघाल आपण हे काबुली चणे ह्यामध्ये झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं ह्याला पुन्हा शिजवून घेतलेत, म्हणजे छोल्यांमध्ये हा जो मसाल्याचा जो अर्क आहे तो छान मुरेल आणि अगदी टेस्टी लाजवाब असे आपले छोले जे आहेत ते इथे तयार होणार आहेत. मस्त अरोमा यायला सुरुवात झालेली आहे मसाल्यांचा. ह्यामध्ये आपण जे खडे मसाले घातलेले आहेत हे तुम्ही त्यानंतर थोड्या वेळानंतर हे काढूनसुद्धा ठेवू शकता, कारण बऱ्याच लोकांना ह्यामध्ये जे खडे मसाले असतात ते दाताखाली आलेले आवडत नाही. तर हे आपल्या आता ह्याचं खड्या मसाल्यांचं काम झालं आहे, त्यामुळे तुम्ही ते वेगळे केले तरीही चालेल. आता ह्यामध्ये अगदी शेवटी आपण छोले मसाला घालणार आहोत. तर जवळजवळ एक ते दीड चमचा हा छोले मसाला मी अगदी शेवटी घातला आहे, म्हणजे त्याचा जो स्वाद आहे तो खाताना अगदी छान असा येतो. वरतून आपण थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे, कोथिंबीरसुद्धा तुम्ही चिरून ह्यावरती घालू शकता.
तर ह्या छोल्यासोबत खाण्यासाठी मी इथे कांदा जो आहे तो अगदी पातळ असा गोल चकत्यांमध्ये चिरून घेतला आहे. त्याच्यावरती थोडंसं मीठ घातलं आहे आणि छोले मसाला जो आहे तो सुद्धा आपण थोडासा ह्यावरती घालणार आहे. खूपच मस्त चटपटीत असे हे कांदा जो आहे हा तयार होतो आणि झणझणीत अशा ह्या छोल्यासोबत हा कांदा खायला खूपच मजा येते. वरतून आपण थोडंसं लिंबाचा रस जो आहे तो आपण घालून घ्यायचा आहे. पुन्हा सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर अजिबात वाट न बघता गरमागरम छोले, त्यासोबत हा कांदा आणि त्यासोबत तुम्हाला पोळी किंवा चपाती, भात हे तुम्ही काही बनवू शकता. तर आज इथे मुलीला आवडतात म्हणून मी गव्हाच्या पिठाचेच मी तीळ घालून पराठे बनवलेत. तीळ घातलेले पराठे तिला खूपच आवडतात आणि त्यासोबत हे गरमागरम असे मस्त चमचमीत झणझणीत अगदी सोप्या पद्धतीचे हे छोले तयार झालेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की ट्राय करून बघा आणि आवडली असेल तर कमेंटसुद्धा करा.